हॅलो, हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. मी आहे Nirmala Pathade आणि आजचा ब्लॉग फक्त माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलींना निसर्ग दाखवण्यासाठी. काय रम्य असं हिरवंगार असं कसं वातावरण वाटतंय, किती वरून आकाश आभळ पाण्याने गज भरले झाकले आणि असं नाही का अंधार पडल्यासारखं. आता किती 5:30 5:45 झाले असते, नाही 5:30 वाजले असते, मी काय बघितले नाही. तर अशा टायमाला वातावरण किती छान वाटू राहिले, हिरवं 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 हिरवंगार. आज सकाळ धरून इकडं पाऊसच चालू आहे. पाऊस तर एवढ्या 10-15 दिवसात सुट्टी द्यायना त्यांनी, फक्त कालच सुट्टी दिली होती. एकच दिवस काम केलं, त्यात पण काही केलं नाही, घरीच होतो कारण वावरात सारं पाणी पाणी. तर बघा वातावरण कसं वाटतंय, जसं अशा हिरव्या ह्याच्यात पानकाळ्यात कुठेतरी असं डोंगरावर खूप फिरायला असं आवडतं, भारी वाटतं ना, तसंच इथं पण वाटू राहिले. कारण इथं डोंगर नाही आहे, पण डोंगरापेक्षा तर काही कमी नाही आहे, कारण वातावरणच लय असं रम्य आहे, इतकं छान असं हे वाटतंय आणि भारी वाटू राहिले. आणि त्याच्यामुळं मी आहे ना आज दिवसभर झोपले होते आणि हे असं वातावरण असल्यामुळे झोपले आणि आता उठले झोपेतून, आवरलं थोडंसं घरचं काम, दळण बिळण करायचं होतं, दळण बिळण केलं आणि म्हणलं चला आता थोड्या वेळ आपल्या नाही का शेळ्या दोन्ही पण सोनी मनी चारायच्या, त्या पण ओरडत होत्या चारायला. त्यांना ह्या टायमाला त्यांना सवय झाली, त्यालाही ओरडतात, मग त्यांना ह्या टायमाला थोड्या वेळ काय नाही एक चक्कर काय ना मारायला आणावंच लागत. तर मग त्यांना म्हणलं चला, त्या यांना म्हणलं जाय तुम्ही जाता का शेळ्या घेऊन, तर ते गेले तेच गावला. आज सकाळी आहे ना एक गाय हिटर होती, तिला ते औषधं ते आणायची सांगितले होते डॉक्टरनी, तर त्यांना जावं लागलं तेच गावला. तर मग म्हणलं चला आता आपणच सोडू, तर मी सोडल्या शेळ्या आणि आणल्या चरायला. तर त्यांना असं झालं आहे कुठं खाऊन कुठं नाही, नुसत्या पळत्या तिथून तिथं तिथून इथं तिथून इथं खायला. त्यांना सगळीकडं असं हिरवं हिरवंगार दिसू राहिले आणि वातावरणच तितकं छान आहे, ऊन नाही काही नाही, पाऊस नाही, वरून सध्या नुसतं झाकाळलेलं वातावरण आहे ना, तर त्यांना मजा वाटू राहिली. आणि नाही तर ऊन असल्यावर पण आहे ना तहान लागली का मग त्या नाहीत. आणि अशा वातावरणात आणि त्या दिवसभर बांधून असल्यामुळे ना ह्या टायमाला सोडल्या ना लय भारी चारा त्यात, कारण पळायला लावीत नाहीत काही नाही. कधी कधी जर लवकर जर सोडण्यात गेलं ना तर मग लय पळत्यात. वावर बघितलं का अजून किती वल्ले, असं सकाळ धरून नुसतं पाऊस चालू आहे, भुस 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 ना, तर इतकं वावर अशी भिजट झाली. तर तर ज्यांना ज्यांना फिरायची मजा वाटत असेल त्यांनी त्यांनी आपल्या इकडे फिरायला खूप छान वातावरण आहे. आणि तुम्हाला एक फिरायचं ठिकाण सांगते म्हणजे मढी माळिंबा, मढीपेक्षा माळिंबाच्या डोंगरावर लई छान वाटतं आहे, लई म्हणजे लईच असं डोंगरातून पाणी पडतं आणि ते ना अशा वातावरणात आहे ना माळिंबाला जायला लईच छान वाटतं. आणि तिथं पण देवाचं दर्शन पण होतं आणि फिरायला पण छान वाटतं. पण आम्ही मागच्या वेळेस गेलतो, आमुशाला जात असते तर आम्ही सारखं दरवेळेस आमुशाला नाही जात, पण मागच्या वेळेस गेलतो तर ऊन होतं आणि एवढं काही फिरायला मजा नाही वाटली. आणि हिडो काढायला तर वेळच भेटला नाही, कारण घरून जायला उशीर झाला आणि दर्शन घेऊन मागं येऊस तर लय उशीर झाला. घरी पण जाणारचं काम असतं, गाया ओरडत्यात, गायांना खायला त्याला चारा आणावा लागतो, त्याच्यामुळं नाही टाईम भेटला. पण आता आहे ना एखाद्या वेळेस असंच पाऊस असला ना तर अशा वातावरणात जाणारच आहेत आम्ही माळिंबाला. तर तुम्ही पण या सगळे, ज्यांना ज्यांना ज्यांनी ज्यांनी बघितलं नसेल ते मढी माळिंबा नाथांचं ठिकाण, तर या बघायला. लय छान म्हणजे लय छान वातावरण आहे तिथं. तिथलं वातावरण जर बघितलं ना तर पर्यटनाला काय करता इतकं असं सुंदर वाटतंय. आणि इथं पण आता इतकं तितकंच भारी वाटू राहिले. मला तर लय फ्रेश वाटू राहिले रानात. मला आहे ना खरं खुरपायला जायचं होतं थोडं वेळ, म्हणलं बघू येतं काय खुरपिता, पण नाही गेले. शिळीने गुंतून घेतलं काय नो फिरगा. ते अशा म्हणजे त्यांना नुसतं असं झालं आहे, कुठं शिकवून कुठं शिकणं, इथलं खाऊ का तिथलं खाऊ, तिथलं खाऊ, असं झालं आहे. त्या नुसतं पुढं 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 चालल्यात आणि लय भारी रमल्यात पण चरायला. पावसाचं वातावरण छान पण आहे आणि त्याने थोडंसं असं लय पण असं रोजच असं वातावरण असलेलं ते पण आपल्याला पण चांगलं नाही, कारण मालावर तर रोग पडतोच पडतो, पण माणसावर पण पडण्याची शक्यता असते. कारण दवाखाने या दिवसात खूप गज भरत आहेत, सारे पेशंट सर्दी खोकलाच असतात, त्याच्यामुळं एखाद्या दिवशी बरं वाटतं हे वातावरण, पण रोजच्या रोज असं वातावरण पण नसलं पाहिजे. पावसाने थोडी उघडं पण दिली पाहिजे. थोडं ऊन बिन पडलं का मग तर आणखीन फ्रेश होतं. माला पण टवटवतेत, मालाला पण असं वाढायला सहनशक्ती सापडते. आपण म्हणतो पाणी पाहिजे मालाला, पाणी पाहिजे, पण मालाला उन्हाची पण तितकीच गरज असते. तर आता हीच बघा मका सारखा पाऊस चालू असल्यामुळं इतकी पातळ उगली ना, कारण काही काही दाणे जागेवर सडले असते आणि काही काही दाणे वर येऊन कोंब सडून गेले असते, कारण त्यांना असं हेच नाही ना, थोडं पण सुकट वातावरण नाही. 15 दिवस झाले सारखं पाऊस पाऊस. आणि झाडं झुडपं मोठाले झाडं त्यांना मस्त टवटवी आली, कारण त्यांना काय बांधावरच्या झाडांना हिरवटपणा आला आहे.
ते छान वाटते. पण जे माल जे पीक पाहिजे त्या पिकाला लई पाणी पण चांगलं नाही आणि पाणी पाहिजे पण प्रमाणात, जसं आपल्यासारखंच असतं ते पण जीव, जसं माणसाचं तसंच त्यांचं पण. तर इथून आपलं शेड दिसतंय, तिकडं दिसतंय ना ते लांब पांढरं ते शेड दिसतंय. आणि उन्हाळ्यात आहे ना पूर्ण मोकळं असतं, पूर्ण तिथं शेडमध्ये बांधलेल्या गाया बिया, घराचा दरवाजा सगळं दिसतं. आता बघा इतकं हिरवं हिरवं झालंय, झाडांना पाला फुटलाय ना तर दिसून नाही राहिलं ते. नुसतं वर उशीक शेड दिसतंय, पत्रे पत्रे दिसू राहिलेत. एवढं फ्रेश वातावरणात असं फिरायलाच भारी वाटतंय, नुसतं असं वाटतंय फिरायला जावं कुठंतरी लांब, पण कुठं जाता, घरी पण कामं भरपूर. एक दिवस गेलं तरी पळपळ होती. कारण मी काल मी राहुरीला गेले होते, पण मला आहे ना जाताना पण व्हिडिओ काढायला वेळ नाही भेटला, येताना पण नाही. तुम्ही म्हणता की ताई जाताना कसं काय नाही, जाताना येताना गाडीत तुम्ही काय करीत होत्या, पण माणसाच्या डोक्यात दुसऱ्या काहीतरी गणगणी चालू असल्या ना तर मग मोबाईलवर लक्ष नाही राहत. आणि घरी आज सकाळी आहे ना घरी यायची घाई होती, तर मी आज सकाळी लय लवकर निघले होते, नाही आले, नाही बनवला ब्लॉग. आणि म्हणलं जाऊ द्या आता, कधी कधी असंच होतं, लई सगळंच आपल्याला डोक्यात धरूनच करावं लागतं आणि आपल्यालाच करायचं म्हणल्यावर सगळंच बघायचं म्हणल्यावर कधी कधी काही गोष्टीवर दुर्लक्ष पण करावं लागतं. त्याच्यामुळं मी सकाळी नाही बनवला ब्लॉग. आणि तिकडं पण असंच वातावरण होतं, आज सगळीकडं असंच आहे. तिथं पण सकाळी उठल्यापासून रात्रीपासून पाऊसच चालू होता. आणि मला वाटलं इकडं नसन, पुढं आल्यावर तर बघितलं तर सगळ्या वाटाने पाऊसच होता. बसमध्ये सगळीकडं चिडचिड, त्याच्यामुळे ना, आणि गर्दी पण असल्यामुळं मग नाही ब्लॉग बनवता येत, कारण अनोळखी लोक असतात, कोणाचं मत कसं कोणाचं मत कसं असतं, त्याच्यामुळं. आणि ते जे आहे तुमचं सगळ्यांचं म्हणणं, काही काही म्हणतात की बा आपण ब्लॉग यूट्यूबर आहे तर दुसऱ्याचा विचार नाही करायचा, लोक काय म्हणतात त्याचा विचार नाही करायचा. तर त्या ताई दादांचे ज्यांनी पण मला हे सजेशन दिलं आहे त्यांचे धन्यवाद, thank you त्यांना. तुमचं बरोबर आहे, पण तरी पण कधी कधी मला नाही बरोबर वाटलं ना तर मग मी नाही बनवत ब्लॉग. मला जिथं योग्य वाटेल ना मी तिथंच हे करते. आणि काही काहीचं कसं असतं, थोडंसं जरी हे झालं तरी मग थोडं याचं मोठं करण्यापेक्षा आपण आणि आपल्याला करायचं आहे ना, तर आपलं स्वतःचं करायचं आहे की नाही, आणि दुसऱ्याला प्रॉब्लेम होईन असं नाही करायचं. आणि आपलं सक्सेस झालं ना तर, अजून तर नाही पण झालं ना, तर त्यावेळेस जे म्हणणारे आहेत ना तेच आपल्याच याच्यावर चालणार आहेत. त्याच्यामुळं आपण तोपर्यंत शांत बसायचं. आणि कारण हे प्रत्येकाच्या जिंदगीत घडलेलं आहे. सगळ्यांनी मी आजपर्यंत जेवढेही यूट्यूबरांचं ऐकलं आहे ना, तर तेवढे सगळे तेच तसेच म्हणतात का अगोदर आम्हाला यांनी असं हे असं म्हणलं, ते तसं म्हणलं, यांनी अडवलं, त्यांनी अडवलं, पण आम्ही ऐकलं नाही. तर हा बरोबर आहे तुमचं, दुसऱ्याचं ऐकून स्वतःचं कधी भलं होत नाही, त्याच्यामुळे दुसऱ्याचं ऐकायचं नाही. पण मला नाही योग्य वाटलं, मी नाही बनवला ब्लॉग. आता दुसऱ्या वेळेस गेले ना तर नक्की बनवीन आणि तुम्हाला तिकडचं पण वातावरण दाखवीन. चला तर मग बाय. लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब नसला केलं तर करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा कसा वाटला आहे, आपल्या इकडचं निसर्ग कसं वाटतं आहे गावाकडचं, तर मला नक्की सांगा. बागात गवत बघा. <laughs> चला मग बाय.